नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. अंबड घनसावंगी मतदारसंघामध्ये दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रविवारी घनसावंगीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आली असता धनगर समाजाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील व संसदरत्न खासदार डॉक्टर श्री अमोल कोल्हे संसदरत्न खासदार डॉक्टर श्री अमोल कोल्हे, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब यांचे काठी व घोंगडी देऊन भव्य दिव्य सत्कार स्वागत करण्यात आले. यावेळी राज्याचे राष्ट्रवादी ओबीसी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संजय भाऊ कळबंडे, डॉक्टर नीरजजी देशमुख, बाबाजनजी दुरानी, सतीश भाऊ टोपे, मनोज काका मरकड, सतीश होंडे, अर्जुन घोंडगे, नंदुभाऊ देशमुख, उत्तम पवार, कल्याण सपाटे, तात्यासाहेब चिमणे, दत्तात्रय वराडे बोंबले, अमोल लहाने, इतर सर्व सेलचे पदाधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक, घनसावंगी मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, शेतकरी, जनसमुदाय यावेळी हजर होता.
भैया तुम्हाला व्याजासकट मागचा बॅकलॉग भरून देण्याचं काम करतील. काय सांगावं, परमेश्वरानं त्यांना जर तिजोरीच्या चाव्याच हातात दिल्या तर परिस्थितीही बदलू शकेल. संयमाची फळं नेहमी चांगली असतात. पवार साहेबांचा अतिशय आवडता विश्वासू सहकारी कार्यकर्ता म्हणून राजेश भैयांच्याकडे स्वतः पवार साहेब देखील बघतात. त्यामुळं राजेश भैयांना तुम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपा.